Happy birthday to you, happy birthday. Hi, hello, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30, 5:45. तर 5:30 वाजून गेलेले आहेत आणि आत्ता मी रेडी झालेलो आहोत. तर चला मग, काल मेहंदीचा प्रोग्राम होता, तर रात्री लेट होता, त्याच्यामुळे मग मी काही शूट वगैरे काही केलं नाही. तर मग तुम्ही पाहू शकता, मी अशी साधी सिम्पलशी बॅक साईडनेच मेहंदी काढलेली आहे आणि जस्ट बोटं रंगवलेली आहे. जास्त नाही काढली, कारण की मला असं वाटलं की जो मी ड्रेस उद्या घालणार आहे त्याच्यावरती जास्त असं मेहंदी वगैरे काही सूट नाही करणार, मग त्याच्यामुळे मी काही जास्त मेहंदी नाही काढली. तर चला, आज आहे हळदीचा प्रोग्राम, तर त्याच्यासाठी आज आम्ही सगळे येल्लो घालणार आहे. तर तेच चाललं की काय घालायचं, कसं घालायचं ते. तर पाहू, अजून माझं काही डिसाईड नाही आहे कोणता ड्रेस घालते काय. तर डिसाईड झाल्यावर संध्याकाळी तुम्हाला दिसेलच, हो का? तर चला, श्रेयांश पण खूप एक्सायटेड आहे, मम्मी कधी प्रोग्राम आहे, काय आहे. काल पण मेहंदी 12-1 वाजेपर्यंत तो जागाच होता, हो का? तर मग चला, आता म्हणलं मस्त कॉफी घेऊयात गरमागरम आणि मग पुढच्या तयारीला लागायला, कारण की 8 वाजताचा कार्यक्रम आहे. पहिले मस्त कॉफी वगैरे घेते आणि मग पुढे काय काय होतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आणि प्रोग्राम कसा करतोय काय ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला, कॉफी घेऊया. तर चला, तर मग आता कॉफी पिऊन झाली आणि मग मी पाहत होते, तर माझं एक काम राहिलेलं, ते म्हणजे पार्लरमध्ये जायचं होतं. तर आयब्रो वगैरे करायचे राहिलेले, तर मग म्हणलं चला आता करून यावं. मी विसरलीच होते, परंतु आता मला आठवलं, मग म्हणलं चला पटकन करून येते, कारण की मग पुन्हा बाकीची कामं वगैरे टाईम जाईलच. तर मग चला, पहिले जाऊन येते आणि मग पाहूयात आपण पुढे काय काय. सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्हाला दाखवायचंच राहिलं, तो म्हणजे श्रियांशचा लुक. तर तुम्ही पाहू शकता, श्रियांशनी मस्त असा हेअरकट केलेला आहे. आणि कसा दिसतोय तू?
छान.
हिरोच दिसतोय मस्त, हो ना? गेला लगेच मंकी. तर चला मग.
1 hour later.
तर मग चला, तर श्रियांश इथे रेडी झालेला आहे आणि स्वयंपाक करून झालेला आहे. आज काय बनवलंय जेवणामध्ये?
काय?
कोंबडी. तर मग चला, स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही रेडी होणार आहे. गप ना. आणि आपण काय आणलंय? cake. तर मग चला, मम्मीचा birthday आहे तर त्याच्यासाठी cake आणलेला आहे. मग आम्ही छोटंसं celebration करू घरातच आणि मग त्याच्यानंतर खाली जाऊयात आपण. कशासाठी?
खाली.
खाली काय आज?
हळदीचा प्रोग्राम. मग प्रोग्रामसाठी खाली जाऊया. तर रेडी होते पहिल्यांदा आणि मग बोलू आपण. तर तुम्ही पाहू शकता, इथे मस्त आपलं चिकन रेडी आहे. तर रस्साच बनवलेला आहे, कारण की गडबड होती. तुम्ही पाहू शकता, उकळत आहे मस्त, अशी तर्री पण येत आहे त्याला.
A few moments later.
तर मग चला, तुम्ही पाहू शकता, मी इथं फायनली रेडी झालेली आहे आणि मग लास्टला मी म्हणलं हाच कुर्ता वेअर करते. हा कुर्ता वेअर केलेला आहे, साधा सिम्पल लुक केलेला आहे आणि जे इयरिंग्स आहेत तर ते मी वेअर केलेले आहेत, सध्या ट्रेंडिंग आहेत. तर हे मला भेटले लकीली, मी खूप दिवस झालं शोधत होते. तर मग चला, आता आपण छोटंसं birthday celebration करूयात आणि खाली जाऊयात. तर तुम्ही पाहू शकता, असं आहे cake आणि श्रेयांश तर खूप एक्सायटेड असतो cake कट करण्यासाठी. तर चला. कापा. हा, पकडलं का? श्रेयांश तर काय रेडीच असतो cake कट करायला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you. खाऊला. चला, खूप गडबड झालेली आहे, कारण की खाली पण प्रोग्रामसाठी जायचं आहे. cake यम्मी आहे. खा ना. तर मग चला, तर आता आम्ही छान छोटंसं celebration केलं. आता खाली जातोय, कारण की ऑलरेडी प्रोग्राम चालू झालेला आहे. तर मग चला, आपण निघू. मला वरतून व्ह्यू दाखवते. तर हे जे आपल्या सोसायटीचं गार्डन आहे, तर त्याच्यामध्ये प्रोग्राम होणार आहे. सॉन्ग बिंग बंद झालेत आता. तर चला मग आपण खाली जाऊया. आहे आणि मला वाटते 25व्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपली मुलंसुद्धा ते enjoy करत असतात. लग्नामध्ये मुलं नसतात, त्याच्यामुळे मग ते त्यांचं पण enjoy करायचं राहून जातं. आणि प्रत्येक मुलांचा, प्रत्येक आईवडिलांना हा प्रश्न असतोच, लग्नाचा अल्बम बघून म्हणा किंवा CD बघून म्हणा, की मम्मा पप्पा आम्ही कुठं याच्यामध्ये. तर मग प्रत्येक मुलांचा हा प्रश्न तर असतोच. तर मग अशी ॲनिव्हर्सरी वगैरे celebration केल्यावर ते मुलं पण enjoy करतात आणि आपल्याला पाहता येतं की आपली मुलं किती enjoy करतात ते. तर मग चला, इथे असंच celebration चालू आहे.
आणि मग त्याच्यानंतर सगळ्या सोसायटीमधल्यांनी, त्यांचे जे रिलेटिव्स आहेत, मग त्यांनी सगळ्यांनी हळदी लावून घेतलेल्या आहेत. आणि आम्ही तिथं वाट पाहतो की आमचा नंबर कधी लागतो, कारण की आम्हाला जोडीने हळद लावायची होती. आणि आम्ही श्रेयांशला पण घ्यायचो, परंतु श्रेयांश काय प्रोग्राम वगैरे असला की त्याचा इकडे तिकडे पळण्यातच दिवस जातो, मस्ती करण्यातच वेळ जातो. तर मग सगळे dance वगैरे चालू, फोटोज वगैरे चालू आणि असा छान माहोल झालेला आहे इथे. तर तुम्ही पाहू शकता श्रेयांशला त्याचे पप्पा घेऊन थांबलेले आहेत. तर मग चला, सगळ्यांच्या हळदी लावून झाल्या की मग आम्ही त्यानंतर मग इथे जोडीने हळद लावणार आहे. आणि फक्त हळदीच नाही लावायच्या, तर फोटोज, व्हिडिओज हे सगळं तर चालूच असतं, कारण की सोशल मीडिया आहे सध्या. तर मग त्याच्यामुळे सगळीकडे शेअर वगैरे करायला लागतं आणि त्यात पण एक वेगळाच आनंद असतो. तर मग तेच प्रोग्राम चालू आहे, तोपर्यंत बाकीचे वेट करत आहेत आणि आम्ही पण वेट करत आहोत की आमचा नंबर कधी लागतो, कारण की जोडीने हळद लावायची म्हणलं की थोडासा टाईम तर लागतोच. आणि मग फायनली आमचा नंबर आलेला आहे हळद लावण्यासाठी. मग आम्ही पटापट हळदी लावून घेतलं, कारण की हळदीचा प्रोग्राम संपायलाच आलेला आणि त्याच्यानंतरचा जो प्रोग्राम असतो तो महत्त्वाचा म्हणजे dance चा. तर मग त्याच्यासाठी आम्ही पटापट हळदी लावून घेतो, तोपर्यंत आमचा फोटो काढायचा राहिलेला. मग आम्ही पुन्हा फोटोसाठी पोज दिली आणि मग त्याच्यानंतर अजून थोडेसे लोक राहिलेले, मग त्यांनी हळद लावून घेतली आणि चालू झाला तो dance चा प्रोग्राम.
तर चला तर मग असं मस्त आम्ही dance वगैरे चालूच होते. dance तर चालूच असतात, परंतु मध्ये मध्ये फोटोज, व्हिडिओज हे पण सगळं चालूच असतं, कारण की कसं ह्याच मेमरीज राहतात, ह्याच आठवणी राहतात परत व्हायला. प्रोग्राम तर काय संपून जातो, परंतु फोटोज, व्हिडिओज ह्याच आठवणी असतात ज्या की आपण नंतर पाहू शकतो. तर मग असं मस्त आम्ही धम्माल चालू आहे आमची. तर चला मग पुढे पाहूयातच आपण काय काय धमाल करतोय, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करतेस. So stay tune guys. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे, 2024पासून हे गाणं जे फेमला आलं आहे, तर ते काही सांगायलाच नको. आणि हे गाणं वाजतंय बोलल्यावरती श्रियांश dance करायला येणार नाही असं कधी होणारच नाही. तर हे श्रियांचं फेवरेट गाणं आहे. तर मग चला, श्रियांश पण आलेला आहे dance करण्यासाठी, नाहीतर एवढा वेळ तर तो इकडे तिकडेच मस्ती करत बसलेला. तर मग आता त्याचं फेवरेट गाणं लागल्यावरती तो आलेला आहे. मग मी पण श्रियांशसोबत थोडासा dance करत आहे, कारण की कसं त्याला पण त्याची सवय लागली पाहिजे आणि सगळ्यांमध्ये मिक्स व्हायची. तसं तो मोस्टली असतोच, परंतु असं जास्त गोंधळ असला की मग तो थोडासा साईडला वगैरे जातो. तर मग चला, थोडा वेळ श्रियांसोबत पण enjoy करते आणि मग आमचा माय लेकरांचा dance तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर मग बघा कसा dance करतोय आम्ही ते.
बाय.
आणि कार्यक्रम म्हणल्यावरती फटाके, आतिषबाजी तर झालीच पाहिजे. तर मग चला, इथे फटाके फोडण्याचा प्रोग्राम चालू आहे. तर मग आम्ही वाट पाहतोय ते कधी फुटतोय, कधी फुटतोय. डायरेक्ट बॉक्समध्येच लावल्यामुळे ते थोडंसं टाईम घेत होतं. आणि ते वरती जाऊन सध्या जे फटाके आलेत, जे वरती जाऊन फुटतात, तर त्या टाईपचे फटाके आहेत. तर मग चला, आपण त्याचाही आनंद घेऊया.
आणि मग त्यानंतर आजच्या प्रोग्रामचे जे मेन व्यक्ती आहेत तर त्यांचा dance झाला, जे सध्या ट्रेंडिंग गाणं होतं मध्ये जमल गोटा, तर त्याच्यावरती. आणि मग फायनली इथे प्रोग्रॅमची सांगता होत आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक family फंक्शनची सांगता ही कझन्सच्या dance ने होते, तसं पण माझी फ्रेंड आहे तर ती आणि तिचे कझन्स तर इथे सगळे dance करत आहेत आणि त्यांच्या dance नेच आजच्या ह्या प्रोग्रॅमची सांगता होणार आहे, म्हणजे एंड होणार आहे. आणि प्रत्येक family फंक्शन हे कझनच्या पागलपंतीशिवाय अपूर्णच असतं असं मला तरी वाटतं. तर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर नमस्कार सगळ्यांना. तर मस्त असा प्रोग्राम झाला, तर enjoy खूप केला आम्ही. तर महत्त्वाचं सांगायचं मगाशी जाताना राहिलं गडबडीत की जी माझी फ्रेंड आहे तिच्या मम्मी पप्पांची 25वी ॲनिव्हर्सरी होती. तर मग ती आम्ही छान सेलिब्रेट केली. मग माहिती आता 25 वर्ष कंप्लीट झाली लग्नाला की पुन्हा एकदा लग्न करण्याचा हे असतो. तर मग तसंच मग त्याच्यासाठीच काल आम्ही मेहंदीचं छोटंसं फंक्शन केलं. मग आज हळदीचं होतं आणि मग उद्या लग्न आणि संध्याकाळी रिसेप्शन, तर असा प्रोग्राम आहे. तर मग तेच आज हळद झाली, तर आज खूप सगळी धमाल केली, खूप सगळा enjoy केला. आणि आता 11:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर मग चला हे सगळं क्लीन करते, हळद वगैरे खेळलो सगळं. एवढं मला शूट नाही करता आलं, परंतु जेवढं करता येईल तेवढं केलं आणि ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटेलच. तर मग चला, तर उद्या संध्याकाळी रिसेप्शन वगैरे आहे, मग संध्याकाळचं पण मी छान शूट वगैरे करेल आणि ते तुमच्यासोबत शेअर करेलच. परंतु आज खूप सगळी धमाल केली. मेन धमाल ही हळदीलाच असती. मला तर पर्सनली हळदच आवडते, कारण की मला लग्नाचं काय एवढं enjoy नाही करता येत, तसं हळदीला कसं पूर्ण enjoy वगैरे करता येतो. तर मग चला, श्रेयांश लवकरच आलेला कारण की त्याला झोप आलेली आणि मग आम्ही थांबलो होतो खाली. तर मग चला आता मस्त हे सगळं क्लीन करते पहिले. हळद पण खूप खेळलो आणि dance तर होणारच होता, पागलबंदी तर झालीच पाहिजे. तर मग चला हे सगळं क्लीन करते, झोपते आणि तुम्ही सगळे पण आराम करा. तर याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.